नमस्कार विद्यार्थी बंधू भगिनींनो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मी डॉक्टर बी पी वाघ, अर्थशास्त्र शिक्षक, जे ई एस कॉलेज जालना, आपणा सर्वांचे मनस्वी हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्र, मागील व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण मागणीची किंमत लवचिकता मोजण्याच्या पद्धतीच्या संदर्भात चर्चा करत असताना प्रामुख्याने गुणोत्तर पद्धत आणि त्याचबरोबर दुसरी पद्धत ती म्हणजेच एकूण खर्च पद्धत या मागणीच्या किंमत लवचिकतेचं मापन करण्याच्या सुरुवातीच्या दोन पद्धतींची चर्चा आपण केलेली आहे. आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण मागणीची किंमत लवचिकता मोजण्याची तिसरी पद्धत अर्थात बिंदू पद्धत किंवा भूमिती पद्धत या नावाने देखील आपण तिला ओळखतो. या बिंदू किंवा भूमिती पद्धतीची चर्चा आजच्या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून करण्यात येईल. नेमकं या पद्धतीच्या माध्यमाने मागणीची किंमत लवचिकता कशा प्रकारे मोजली जाते या संदर्भातील सविस्तर चर्चा आज आपण करणार आहोत. विद्यार्थी मित्र हो, आपणास ज्ञात आहे की मागणीची किंमत लवचिकता मोजण्याची ही तिसरी पद्धत म्हणून ओळखली जाते. या पद्धतीला बिंदू पद्धत किंवा भूमिती पद्धत असं देखील म्हणतात. गुणोत्तर आणि एकूण खर्च पद्धत ज्यांची चर्चा आपण मागील लेक्चरमध्ये केलेली आहे, या गुणोत्तर पद्धतीद्वारे त्याचबरोबर एकूण खर्च पद्धतीनुसार मागणी वक्रावरील बिंदूच्या ठिकाणी असणारी मागणीची लवचिकता मोजता येत नाही. विद्यार्थी मित्र, आपण गुणोत्तर पद्धत आणि एकूण खर्च पद्धत या मागणीच्या किंमत लवचिकतेचं मापन करण्याच्या पद्धतींची चर्चा सविस्तर केलेली आहे. या दोनही पद्धतींच्या साहाय्याने अर्थात गुणोत्तर पद्धत आणि एकूण खर्च पद्धतीच्या साहाय्याने मागणी वक्रावर असलेल्या एखाद्या विशिष्ट बिंदूच्या ठिकाणी मागणीची किंमत लवचिकता किती आहे याचं मोजमाप करता येत नाही. वेगळ्या शब्दात गुणोत्तर पद्धत आणि एकूण खर्च पद्धत या दोनही पद्धती मागणी वक्रावरील विशिष्ट बिंदूच्या ठिकाणी असणारी मागणीची लवचिकता मोजण्यासाठी उपयुक्त ठरत नाही किंवा त्या ठिकाणी या पद्धतींचा वापर करता येत नाही. ही बाब लक्षात घेऊन प्राध्यापक मार्शल यांनी एक नवीन पद्धत शोधून काढली जिला बिंदू किंवा भूमिती पद्धत असे म्हणतात. एकंदरीत मार्शल यांनी बिंदू पद्धत अथवा भूमिती पद्धत विकसित केली की ज्या पद्धतीच्या सहाय्याने आपण मागणी वक्रावर असणाऱ्या एखाद्या विशिष्ट बिंदूच्या ठिकाणी असणारी मागणीची लवचिकता मोजू शकतो. थोडक्यात ही बाब बिंदू पद्धतीने शक्य आहे की मागणी वक्रावरील विशिष्ट बिंदूच्या ठिकाणी असणारी मागणीची किंमत लवचिकता मोजणे. या पद्धतीनुसार मागणीची लवचिकता मोजण्यासाठी एका विशिष्ट सूत्राचा वापर केला जातो. ते सूत्रही आपण बघणार आहोत. सूत्राच्या सहाय्याने बिंदू पद्धतीचा वापर करून मागणीची किंमत लवचिकता कशी मोजली जाते त्याची देखील सविस्तर चर्चा आज आपण करणारच आहोत. विद्यार्थी मित्र हो, ही पद्धत मार्शल यांनी विकसित केली, ही बाब लक्षात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. मग या पद्धतीद्वारे नेमकी मागणीची लवचिकता मोजण्यासाठी सूत्र काय आहे? तर सूत्र लक्षात ठेवा, मागणी वक्रावरील विशिष्ट बिंदूच्या ठिकाणी असणारी मागणीची लवचिकता बरोबर मागणी वक्रावरील बिंदूपासून खालचे अंतर भागिले मागणी वक्रावरील बिंदूपासून वरचे अंतर. या सूत्राचा वापर करून आपण बिंदू पद्धतीच्या सहाय्याने मागणीची किंमत लवचिकता मोजू शकतो. म्हणजेच एखाद्या विशिष्ट बिंदूच्या ठिकाणी असणारी मागणीची किंमत लवचिकता आपणास मोजायची असेल तर त्यासाठी या सूत्राचा वापर बिंदू पद्धतीमध्ये केला जातो. मग सूत्र काय आहे? तर त्या बिंदूच्या ठिकाणी असणारी मागणीची लवचिकता बरोबर मागणी वक्रावरील बिंदूपासून खालचे अंतर, म्हणजे ज्या बिंदूच्या ठिकाणी तुम्हाला मागणीची लवचिकता मोजायची आहे त्या बिंदूपासून खालचे अंतर भागिले मागणी वक्रावरील त्या बिंदूपासून वरचे अंतर. म्हणजे अशा प्रकारे त्या बिंदू मागणी वक्रावरील त्या बिंदूपासून खालचं अंतर मोजायचं आणि त्या अंतराला त्या बिंदूपासून म्हणजे त्या ज्या बिंदूच्या ठिकाणी आपल्याला मागणीची लवचिकता मोजायची त्या बिंदूपासून मागणी वक्रावरील वरचे अंतर त्याने भाग द्यायचा आहे. अशा प्रकारे या सूत्राचा वापर करून बिंदू पद्धत अथवा भूमिती पद्धतीच्या सहाय्याने मागणीची किंमत लवचिकता मोजता येते. विद्यार्थी मित्र हो, ही मागणीची किंमत लवचिकता मोजत असताना या ठिकाणी मागणी वक्र दोन प्रकारचे असू शकतात. एक असतो रेषीय स्वरूपाचा मागणी वक्र, ज्याला आपण लिनियर डिमांड कर्व असं इंग्रजीमध्ये म्हणत असतो. म्हणजे मागणी वक्र सरळ रेषे रेषेचा असेल, सरळ रेषा असणारा असेल, लिनियर डिमांड कर्व असेल तर त्या प्रसंगी बिंदू पद्धत अथवा भूमिती पद्धतीचा वापर करून मागणीची लवचिकता कशी मोजायची त्याची चर्चा सुरुवातीला करूया. मग तुम्ही म्हणाल सरळ रेषीय मागणी वक्र कसा असतो, तर तो अशा प्रकारचा असतो. बघा, हा मागणी वक्र ए बी असं वाटल्यास आपण त्याला नाव देऊया. ए बी हा आपला मागणी वक्र आहे जो रेषीय स्वरूपाचा आहे, लिनियर स्वरूपाचा आहे, लिनियर डिमांड कर्व असं आपण त्याला म्हणू शकतो. अशा प्रकारचा सरळ रेषा असणारा मागणी वक्र, ज्याला आपण रेषीय मागणी वक्र असं म्हणूया, अशा प्रकारचा रेषीय मागणी वक्र असताना मागणीची लवचिकता कशी मोजली जाते ते आपणाला बघायचं आहे. हा मागणी वक्र ए बी आहे. या ए बी मागणी वक्रावर विविध बिंदू आहेत, जसे की P one, P, P two, त्याचबरोबर हे ए आणि बी बिंदू देखील मागणी वक्रावरीलच बिंदू आहेत. अशा या विविध बिंदूच्या ठिकाणी असणारी मागणीची किंमत लवचिकता कशी मोजावी, त्याची चर्चा आपण करणार आहोत. विद्यार्थी मित्र हो, आपणाला तत्पूर्वी ज्ञात आहे की मागणी वक्र काढत असताना वाय अक्षावर वस्तूची किंमत आणि एक्स अक्षावर वस्तूची मागणी नगसंख्या मोजलेली असते किंवा दर्शविलेली असते. मग या ठिकाणी आपण सूत्र बघितलेलं आहे की ज्या बिंदूच्या ठिकाणी तुम्हाला मागणीची लवचिकता मोजायची त्या बिंदूपासून खालचे अंतर भागिले मागणी वक्रावरील त्या बिंदूपासून वरचे अंतर हे सूत्र वापरायचं आहे. जसं की आपण या ठिकाणी कल्पना करूया, समजा आपणाला पी या बिंदूच्या ठिकाणी मागणीची लवचिकता मोजायची असेल तर पी बिंदूपासून मागणी वक्रावरील पी हा बिंदू आहे, ए बी हा आपला मागणी वक्र आहे, ए बी या मागणी वक्रावरील पी हा बिंदू आहे आणि या पी बिंदूच्या ठिकाणी असणारी मागणीची किंमत लवचिकता मोजायची असेल तर सूत्र कसं आहे बघा, मागणी वक्रावरील बिंदूपासून खालचे अंतर म्हणजे पी बिंदूपासून पी हा जो मागणी वक्रावरील बिंदू आहे त्यापासून खालचे अंतर म्हणजे बघा खालचे अंतर म्हणजे पी पासून बी पर्यंतचे अंतर, हा झाला खालचा भाग, भागिले मागणी वक्रावरील बिंदूपासून वरचे अंतर. आता पी हा आपला जो मागणी वक्रावरील बिंदू आहे त्याच्या खालचे अंतर झाले पी बी आणि वरचे अंतर पी पासून वरचे अंतर म्हणजे ए पर्यंतचे अंतर, पी पासून ए पर्यंतचे अंतर म्हणजेच मागणी वक्रावरील बिंदूपासून वरचे अंतर, एकंदरीत पी बी भागिले पी ए अर्थात मागणी वक्रावरील बिंदूपासून खालचे अंतर पी बी भागिले मागणी वक्रावरील बिंदूपासून वरचे अंतर अर्थात पी ए. अशा प्रकारे हे सूत्र वापरून मागणीची किंमत लवचिकता जेव्हा रेषीय मागणी वक्र असतो तेव्हा आपल्याला काढता येते. विद्यार्थी मित्र हो, हे सूत्र तुम्हाला चांगल्यापैकी लक्षात ठेवायचं आहे की मागणी वक्रावरील बिंदूपासून खालचे अंतर भागिले मागणी वक्रावरील बिंदूपासून वरचे अंतर. मग या ठिकाणी आपण अशी कल्पना करूया की आपल्याला पी या बिंदूच्या ठिकाणी बघा हा पी आपला बिंदू आहे मागणी वक्रावरील, ए बी हा आपला मागणी वक्र आहे आणि ए बी या मागणी वक्रावरील पी बिंदूच्या ठिकाणी असणारी मागणीची लवचिकता मोजायची असल्यास आपलं सूत्र वापरायचं. काय सूत्र? मागणी वक्रावरील बिंदूपासून खालचे अंतर जसे की पी बी खालचे अंतर भागिले मागणी वक्रावरील बिंदूपासून वरचे अंतर म्हणजेच पी पासून ए पर्यंतचा भाग, मग पी ए याने भाग द्यायचा. विद्यार्थी मित्र हो, आपण अशी कल्पना करूया की ए बी हा आपला जो मागणी वक्र आहे हा ए बी मागणी वक्र समजा त्याचा एकूण अंतर आठ आहे, किती सेंटीमीटर? आठ सेंटीमीटर आहे आणि पी हा बिंदू एकदम मध्यभागी असणारा बिंदू आहे, बरोबर मध्यभागी असणारा बिंदू आहे, याचा अर्थ या बिंदूपासून खालचं अंतर चार असणार आहे, मग पी बी बरोबर चार. मग मध्यभागी बिंदू आहे याचा अर्थ वरचं अंतर देखील किती असणार आहे पी पासून ए पर्यंतचं, ते देखील चार आहे, म्हणजेच पी बी चार सेंटीमीटर, पी ए देखील चार सेंटीमीटर आणि म्हणून सूत्रानुसार price elasticity of demand ॲट पी पॉईंट, पी बिंदूच्या ठिकाणी असणारी मागणीची लवचिकता पी बी भागिले पी ए बरोबर चार सेंटीमीटर भागिले चार is equal to उत्तर येणार आहे एक. अर्थात या बिंदूच्या ठिकाणी, पी बिंदूच्या ठिकाणी मागणीची किंमत लवचिकता एक आहे किंवा त्या ठिकाणी मागणी एकक लवचिक आहे असं देखील आपणास सांगता येईल. थोडक्यात या ठिकाणी आपण आपल्या या सूत्राचा वापर करून या बिंदूच्या ठिकाणी असणारी मागणीची लवचिकता या पद्धतीच्या सहाय्याने काढलेली आहे. आपण आता या ठिकाणी अशी कल्पना करूया की दुसरा बिंदू पी वन, पी वन हा देखील मागणी वक्रावरील बिंदू आहे. या बिंदूच्या ठिकाणी मागणीची लवचिकता किती आहे ते शोधायचं असेल तर पुन्हा तेच सूत्र की त्या बिंदूपासून खालचे अंतर म्हणजे पी वनपासून खालचे अंतर, मग P one B, P one B भागिले त्या बिंदूपासून वरचे अंतर म्हणजेच पी वन ए. आता आपणाला माहीत आहे पी वन बी समजा हे अंतर दोन सेंटीमीटर असेल, पी वनपासून बी पर्यंतचं अंतर दोन सेंटीमीटर असेल आणि एकूण मागणी वक्र ए बी हा जर आठ सेंटीमीटरचा असेल तर त्याचा सरळ अर्थ असा होईल पी वनपासून ए पर्यंतचं अंतर किती सेंटीमीटर, सहा सेंटीमीटर. म्हणून खालील अंतर पी वन बी दोन सेंटीमीटर भागिले वरील अंतर पी वन ए सहा सेंटीमीटर, दोन भागिले सहा बरोबर उत्तर येणार आहे शून्य पॉईंट तीन तीन. आता शून्य पॉईंट तीन तीन याचा अर्थ ते एकपेक्षा कमी आहे. शून्य पॉईंट तीन तीन हा समजा मागणी वक्रावरील मध्यबिंदूच्या वरच्या भागात, समजा हा मध्यबिंदू आहे ए बी या मागणी वक्रावरील पी हा अगदी मधोमध असणारा बिंदू आहे. या मध्यबिंदूच्या वर असणारा समजा एखादा बिंदू असेल आणि त्या ठिकाणी मागणीची लवचिकता शोधायची झाल्यास तिचा विचार करूया. समजा पी टू हा तो बिंदू आहे असं आपण समजूया. आता पी टू हा बिंदू मागणी वक्रावर असून तो मध्यबिंदू या मध्यबिंदूच्या वरच्या भागात आहे. मग या पी टू बिंदूच्या ठिकाणी मागणीची लवचिकता किती आहे त्याचा विचार करूया. समजा पी टू हा या बिंदूच्या ठिकाणी मागणीची लवचिकता शोधायची झाल्यास या बिंदूपासून खालचे अंतर म्हणजे पी टूपासून बी पर्यंतचा भाग घेतले भागिले पी टूपासून मागणी वक्रावरील पी टू बिंदूपासून वरचे अंतर अर्थात पी टूपासून ए पर्यंतचा भाग आता ते या ठिकाणी घेतला. समजा पी टूपासून बी पर्यंतचं अंतर हे सहा सेंटीमीटर आहे.
अर्थात पी टूपासून एपर्यंतचं अंतर या ठिकाणी निश्चितपणे दोन सेंटीमीटर येणार आहे, कारण या ठिकाणी हे सहा अंतर असेल आणि एकूण मागणी वक्र आठ सेंटीमीटरचा आहे, याचा अर्थ पी टूपासून एपर्यंतचं अंतर दोन सेंटीमीटर, म्हणून सहा भागिले दोन बरोबर उत्तर आलं तीन. अर्थात या पी टू बिंदूच्या जवळ म्हणजे पी टू बिंदूला मागणीची लवचिकता ही एकपेक्षा जास्त आहे, ग्रेटर दॅन वन आहे. बघा या ठिकाणी सहा भागिले दोन उत्तर तीन आलं, म्हणजेच या बिंदूच्या ठिकाणी मागणी अधिक लवचिक आहे, एकपेक्षा जास्त लवचिक आहे असंही आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर समजा मागणी वक्रावरील बिंदू हा वाय अक्षाला स्पर्श करेल असा असेल. समजा ए बी हा आपला मागणी वक्र आहे आणि ए बी या मागणी वक्रावर ए हा जो बिंदू आहे या बिंदूच्या ठिकाणी मागणीची लवचिकता शोधायची झाल्यास, अर्थात ए हा बिंदू वाय अक्षाला या ठिकाणी स्पर्श करतो आहे, लक्ष द्या, ए हा बिंदू मागणी वक्रावरील ए हा बिंदू या ठिकाणी वाय अक्षाला स्पर्श करतो आहे आणि या ठिकाणी म्हणजे ए बिंदूच्या ठिकाणी मागणीची किंमत लवचिकता शोधायची झाल्यास पुन्हा सूत्राचा वापर करूया. ए बिंदूच्या ठिकाणी इलास्टिसिटी ऑफ डिमांड, तर त्यापासून या बिंदूपासून खालचे अंतर म्हणजेच ए पासून बी पर्यंतचे अंतर, कारण आपला एकूण मागणी वक्र ए पासून बी पर्यंत आहे, म्हणून खालचे अंतर या बिंदूच्या खालचे अंतर ए पासून बी पर्यंतचा भाग भागिले ए बिंदूच्या वरचे अंतर. आता या ठिकाणी ए बिंदूच्या ठिकाणी मागणी वक्र आपला संपलेला आहे, म्हणजे ए पासून ए पर्यंत, याला वाटल्यास आपण मागणी या ठिकाणी ए पासून ए पर्यंतचे अंतर म्हणजेच त्या बिंदूपासून वरचे अंतर असं समजूया, कारण यानंतर मागणी वक्र आपला संपलेला आहे, मागणी वक्राचा तो शेवटचा बिंदू आहे, म्हणून ए पासून ए पर्यंत अर्थात हा वरचा अंतर म्हणजेच शून्य. मग ए पासून बी पर्यंतचा भाग आठ, ए पासून ए पर्यंत शून्य, म्हणून आठ भागिले शून्य. बघा आठ भागिले शून्य उत्तर आलं अनंत. उत्तर काय आलं? अनंत. वेगळ्या शब्दात असंही म्हणता येईल, जेव्हा मागणी वक्रावरील बिंदू हा वाय अक्षाला स्पर्श करेल असा असतो त्या ठिकाणी मागणीची लवचिकता अनंत असते. काय असते? अनंत असते. आणि शेवटचा मुद्दा, जेव्हा मागणी वक्रावरील बिंदू एक्स अक्षाला स्पर्श करतो तेव्हा मागणीची लवचिकता काय आहे? बघा ए बी या मागणी वक्रावरील बी हा जो बिंदू आहे तो या ठिकाणी एक्स अक्षाला स्पर्श करतो आहे. मग या बिंदूच्या ठिकाणी मागणीची लवचिकता मोजायची झाल्यास बघा बी बिंदूपासून सूत्रानुसार बी बिंदूपासून म्हणजे मागणी वक्रावरील बिंदूपासून खालचे अंतर, आता बीच्या खाली काही आहे का? नाही, कारण बी हा बिंदू एक्स अक्षावर आहे. या खाली यानंतर आता आपल्याला मागणी वक्र या ठिकाणी संपलेला असल्यामुळे या खाली अंतर नाही, म्हणून बी पासून बी पर्यंत, कारण बी हा या ठिकाणी शेवटचा बिंदू आहे यक्स अक्षावर, त्यामुळे बी पासून बी पर्यंत खालचा भाग बी पासून बी पर्यंत म्हणजे शून्य. आणि या सूत्रानुसार मागणी वक्रावरील बिंदूपासून वरचे अंतर म्हणजे बी पासून ए पर्यंतचा भाग, अर्थात तो आठ सेंटीमीटर आहे, म्हणून शून्य भागिले आठ, शून्य भागिले आठ बरोबर उत्तर आलं शून्य. एकंदरीत असंही म्हणता येईल की जेव्हा मागणी वक्रावरील बिंदू हा वाय अक्षाला सॉरी एक्स अक्षाला स्पर्श करतो तेव्हा मागणीची किंमत लवचिकता शून्य असते. मागणीची किंमत लवचिकता किती असते? शून्य. एकंदरीत या पद्धतीद्वारे जेव्हा रेषीय स्वरूपाचा मागणी वक्र असतो तेव्हा आता कोणकोणत्या ठिकाणी मागणीची लव किंमत लवचिकता कशी असते हे पाहत असताना बघा, तो बिंदू जर एक्स अक्षाला स्पर्श करणारा असेल तर मागणीची लवचिकता शून्य. तो बिंदू मध्यभागी असेल, मागणी वक्रावरील तो बिंदू अगदी मधोमध असेल, मध्यभागी असेल तर मागणीची किंमत लवचिकता एक. मागणी वक्रावरील बिंदू ज्या ठिकाणी मागणीची किंमत लवचिकता शोधायची तो मध्यभागी असणाऱ्या बिंदूच्या खालच्या भागात म्हणजे या पोर्शनमध्ये असेल तर मागणीची लवचिकता एकपेक्षा कमी. आणि तो बिंदू ज्या ठिकाणी मागणीची लवचिकता मोजायची तो मध्य बिंदूच्या वरच्या भागात म्हणजे या पोर्शनमध्ये असेल तर मागणीची किंमत लवचिकता एकपेक्षा जास्त. आणि मागणी वक्रावरील बिंदू जेव्हा वाय अक्षाला स्पर्श करतो त्या ठिकाणी मागणीची लवचिकता किंमत लवचिकता अनंत आहे असं आपण समजायचं. थोडक्यात लक्ष द्या, जसजसं मागणी वक्रावर आपण वरच्या भागाकडे जातो, बघा एक्सपासून वायपर्यंत जसजसा आपण प्रवास करतो, जसे की B, P one, P, P two आणि ए, असा जेव्हा आपण जसजसा प्रवास मागणी वक्रावर खालून वर करतो तेव्हा आपणाला लक्षात येतं की शून्य, सुरुवातीला एक्स अक्षावर शून्य किंमत लवचिकता, त्यानंतर एकपेक्षा कमी किंमत लवचिकता, मध्यभागी एक एवढी किंमत लवचिकता, त्याच्यावर गेल्यावर एकपेक्षा जास्त लवचिकता आणि वाय अक्षाला स्पर्श केलास मागणीची किंमत लवचिकता अनंत, म्हणजे हळूहळू किंमत लवचिकता वरच्या भागात वाढत जाते. किंवा वेगळ्या शब्दात ए पासून बी पर्यंत जर प्रवास केला, खाली खाली आलो मागणी वक्रावर खाली खाली, तर किंमत लवचिकता कमी कमी होत जाते आणि बी अक्षाच्या ठिकाणी ती शून्य होते. अशा प्रकारे रेषीय स्वरूपाचा मागणी वक्र असताना मागणीची किंमत लवचिकता कशी कशी मोजली जाते त्याची चर्चा या ठिकाणी केली. त्यानंतर समजा मागणी वक्र हा अरेषीय स्वरूपाचा असेल, कसा असेल? अरेषीय स्वरूपाचा, नॉन लिनियर डिमांड कर्व असं आपण त्याला इंग्रजीमध्ये म्हणतो. अरेषीय स्वरूपाचा मागणी वक्र असल्यास मागणीची लवचिकता शोधण्यासाठी कोणत्या सूत्राचा वापर करावा लागतो, कोणत्या पद्धतीचा वापर करावा लागतो, त्याची चर्चा करणं देखील अत्यंत आवश्यक आहे. बिंदू पद्धतीच्या सहाय्याने मागणी वक्रावरील विशिष्ट बिंदूची लवचिकता मोजली जाते. परंतु हा मागणी वक्र अरेषीय स्वरूपाचा असेल तेव्हा काय करायचं? तर जेव्हा मागणी वक्र हा अरेषीय स्वरूपाचा असतो तेव्हा मागणीची किंमत लवचिकता मोजण्यासाठी दिलेल्या बिंदूला स्पर्श करणारी स्पर्शरेषा काढावी. काय करावं? जेव्हा आपला मागणी वक्र हा अरेषीय स्वरूपाचा असेल, नॉन लिनियर डिमांड कर्व असेल, तर तेव्हा काय करायचं? तर ज्या बिंदूच्या ठिकाणी आपल्याला मागणीची किंमत लवचिकता मोजायची आहे त्या बिंदूला स्पर्श करणारी स्पर्शरेषा काढावी. कोणती रेषा काढावी? स्पर्शरेषा काढावी आणि ती स्पर्शरेषा यक्स व वाय अक्षापर्यंत जावी. स्पर्शरेषा अशा पद्धतीने काढायची आहे की जिने त्या बिंदूला स्पर्श केला पाहिजे. आता या ठिकाणी पुन्हा एक बाब लक्षात घ्या. स्पर्शरेषा काढत असताना दिलेल्या बिंदूला केवळ स्पर्श करायचा आहे, हलकासा स्पर्श करायचा आहे, डायरेक्ट बिंदूला छेद द्यायचा नाही, केवळ स्पर्श करायचा आहे आणि त्या बिंदूला स्पर्श झाल्यानंतर ती रेषा यक्स अक्ष आणि वाय अक्षापर्यंत जाऊ द्यायची आहे. एकंदरीत अरेषीय स्वरूपाचा मागणी वक्र असताना त्या बिंदूला स्पर्श करणारी स्पर्शरेषा काढावी आणि ती स्पर्शरेषा यक्स अक्ष आणि वाय अक्ष यांच्यापर्यंत जावी. आता या ठिकाणी आपण तशा प्रकारचा डिमांड कर्व बघूया. बघा, हा आपला डी डी हा आपला अरेषीय स्वरूपाचा मागणी वक्र आहे. काय नाव आहे आपल्या मागणी वक्राचं? डी डी. हा अरेषीय नॉन लिनियर डिमांड कर्व आहे. अशा प्रकारचा जेव्हा मागणी वक्र असेल तेव्हा मागणीची किंमत लवचिकता मोजण्यासाठी काय करावं लागेल? तर एक स्पर्शरेषा काढावी लागेल. समजा डी डी मागणी वक् हा आपला मागणी वक्र आहे डी डी आणि त्यावरील ई बिंदूच्या ठिकाणी आपणास मागणीची किंमत लवचिकता मोजायची झाल्यास काय करायचं आहे? तर ई बिंदूला स्पर्श मागणी वक्रावरील ई बिंदूला स्पर्श करणारी स्पर्शरेषा काढावी लागेल. मग माग मा डी डी या मागणी वक्रावरील ई बिंदूला स्पर्श करणारी एक स्पर्शरेषा आपण काढली आणि तिला नाव दिलं ए बी. आता ए बी या स्पर्शरेषेचा विचार करा. या ए बी या स्पर्शरेषेने ई बिंदूच्या ठिकाणी केवळ मागणी वक्रावरील ई बिंदूच्या ठिकाणी केवळ ई या बिंदूला स्पर्श केला आहे आणि ई बिंदूला स्पर्श करून ती इकडे एक्स अक्षाला बी मध्ये तर वाय अक्षाला ए पर्यंत मिळालेली आहे. अशा प्रकारे एक स्पर्शरेषा काढावी आणि ही स्पर्शरेषा यक्स अक्षाला बी बिंदूपर्यंत तर वाय अक्षाला ए बिंदूपर्यंत जाऊन मिळेल एवढी ती असावी. मग आता स्पर्शरेषा काढणं झाली, त्यानंतरचा भाग काय आहे? तर तत्पूर्वी लक्षात ठेवायचं, आधी स्पर्शरेषा काढावी आणि ती एक्स आणि वाय अक्षापर्यंत जावी. त्यानंतरचा भाग आहे सूत्र. तर सूत्र असं आहे, स्पर्शरेषेवरील बिंदूपासून खालचे अंतर भागिले स्पर्शरेषेवरील बिंदूपासून वरचे अंतर. बघा, आता अरेषीय मागणी वक्र असताना त्या मागणी वक्रावरील विशिष्ट बिंदूच्या ठिकाणी आपणाला जेव्हा मागणीची किंमत लवचिकता शोधायची असते तेव्हा आपण एक स्पर्शरेषा काढावी, जी स्पर्शरेषा मागणी वक्रावरील त्या बिंदूला स्पर्श करेल आणि ए व बी, ए आणि आपल्या वाय आणि एक्स अक्षाला ती स्पर्शरेषा जाऊन मिळेल. म्हणजे वाय आणि एक्स अक्षापर्यंत जाणारी एक स्पर्शरेषा काढावी जिने त्या बिंदूला केवळ स्पर्श करावा. जसं की या ठिकाणी आपली स्पर्शरेषा ए बी आहे, जिने ई बिंदूला स्पर्श या ठिकाणी केलेला आहे आणि इकडं वाय अक्षाला ए बिंदूच्या ठिकाणी तर एक्स अक्षावर बी बिंदूच्या ठिकाणी ती मिळालेली आहे. मग या ठिकाणी काय करायचं आहे, स्पर्शरेषेवरील बिंदूपासून खालचं अंतर, जसे की ई पासून बी पर्यंतचा भाग हा झाला स्पर्शरेषेवरील बिंदूपासून खालचे अंतर ई पासून बी पर्यंत भागिले स्पर्शरेषेवरील बिंदूपासून वरचे अंतर, अर्थात ई पासून ए पर्यंतचा भाग हा झाला वरचा भाग. म्हणून ई पासून ए पर्यंतचं अंतर याने भाग द्यायचा आहे कोणाला, तर खालच्या अंतराला, अर्थात ई पासून बी पर्यंतच्या अंतराला ई पासून ए पर्यंतच्या अंतराने भाग द्यायचा आहे. या ठिकाणी हे सूत्र लक्षात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे की स्पर्शरेषेवरील बिंदूपासून खालचे अंतर अर्थात ई पासून बी पर्यंत भागिले स्पर्शरेषेवरील बिंदूपासून वरचे अंतर अर्थात ई पासून ए पर्यंत. या ठिकाणी आपण अशी कल्पना करूया की ई पासून बी पर्यंतचं अंतर, ई पासून बी पर्यंतचं अंतर जर ई पासून ए पर्यंतच्या अंतराबरोबर असेल अर्थात ई बी बरोबर ई ए, तेव्हा मागणी एकक लवचिक असते. तेव्हा मागणी किती असते, एकक लवचिक. कारण त्याचा सरळ अर्थ आहे, समजा ई पासून बी पर्यंतचा भाग समजा चार सेंटीमीटर असेल आणि ई पासून ए पर्यंतचाही भाग चार सेंटीमीटर असेल तर चार भागिले चार उत्तर किती येईल, एक. म्हणून अशा प्रसंगी मागणी एकक लवचिक असते. त्याचबरोबर समजा ई पासून बी पर्यंतचा भाग हा मोठा असेल आणि ई पासून ए पर्यंतचा भाग हा जर तुलनेने लहान असेल, बघा जेव्हा ई बी जेव्हा E B is greater than E A तेव्हा मात्र मागणी एकपेक्षा जास्त लवचिक असते, अधिक लवचिक असते. कारण असं आहे, जेव्हा ई बी हा भाग जास्त असतो, ई बी म्हणजेच वरील भाग जास्त असतो आणि खालील अंतर हे जेव्हा कमी असते तेव्हा निश्चितपणे सूत्रानुसार येणारं उत्तर एकपेक्षा जास्त असणार आहे, म्हणजे मागणी जास्त लवचिक असेल. आणि शेवटचा भाग तो म्हणजे जेव्हा ई बी हे अंतर कमी असतं, जेव्हा ई बी Is less than E A. जर या ठिकाणी बिंदू असेल आणि त्या ठिकाणी निश्चितपणे ई पासून बी पर्यंतचं अंतर कमी असेल आणि वरचं अंतर जास्त असेल, तेव्हा मात्र सूत्रानुसार येणारं उत्तर अर्थात मागणी कमी लवचिक असेल, एकपेक्षा कमी असेल. येणारं उत्तर एकपेक्षा कसं असेल? कमी असेल. अशा प्रकारे नॉन लिनियर डिमांड कर्व असताना, अरेषीय स्वरूपाचा मागणी वक्र असताना मागणीची लवचिकता या सूत्राच्या सहाय्याने मोजली जाते. जर आपला मागणी वक्रावरील तो विशिष्ट बिंदू स्पर्शरेषेच्या अगदी मधोमध असेल, मध्यभागी असेल, म्हणजेच ई बी बरोबर ई ए असेल तर मागणी एकक लवचिक. आपला मागणी वक्रावरील तो बिंदू मध्यभागापेक्षा खालच्या ठिकाणी या ठिकाणी जर असेल तर निश्चितपणे मागणी कमी लवचिक आणि मध्यबिंदूच्या वरती असेल, या भागात असेल तर मागणी अधिक लवचिक असते. अशा प्रकारे अरेषीय स्वरूपाच्या मागणी वक्राच्या प्रसंगी या सूत्राचा वापर करून मागणीची किंमत लवचिकता मोजली जाते. अशा प्रकारे विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण या ठिकाणी मागणीची किंमत लवचिकता मोजण्याची तिसरी पद्धत, जिला बिंदू पद्धत किंवा भूमिती पद्धत या नावाने देखील ओळखलं जातं, त्या संदर्भात चर्चा केली आहे. निश्चितपणे तुम्हाला समजलं असेल अशा प्रकारचा एकंदरीत विश्वास व्यक्त करून आपण आपल्या व्हिडिओ लेक्चरला या ठिकाणी आज पूर्णविराम देणार आहोत. धन्यवाद.